नमस्कार मंडळी, काही काही घटनांचा अंदाज बांधता येत नाही, तर काही घटना अशा असतात की त्या मुद्दाम बाजूला अडगळीत टाकल्या जातात, त्या लोकांसमोर जास्त येऊ नये असं बघितलं जातं. आणि मागच्या अनेक वर्षांचा माझा जो अनुभव आहे तर तो अनुभव असा आहे की अशा अडगळीत टाकलेल्या घटना म्हणजे अर्थातच कोण टाकतं तर त्या मीडिया टाकतात. मीडिया ज्या घटना अडगळीत टाकतं त्या घटनांमध्ये फार मोठा मतितार्थ लपलेला असतो आणि विशेषतः हिंदू धर्मीयांच्या बाजूने म्हणा किंवा विरोधात म्हणा, या घटना भविष्यात काहीतरी मोठं घडणार आहे हे सांगणारे असतात. मंडळी, अचानक I love Mohammed हे अभियान सुरू झालं आणि त्यावरून बरेलीमध्ये, उत्तर प्रदेशच्या बरेलीमध्ये एक मोठी दंगल झाली. तिकडचा मुल्ला मौलाना कोणतरी तौ तौकीर, हा तौकीर त्याने जमावाला भडकवलं आणि जमाव रस्त्यावर आला. दंगलीचा स्पष्ट हेतू होता, कारण आता पोलिसांनी ज्या पद्धतीने या घटनेचा तपास केलेला आहे त्यातून अनेक गोष्टी उघडकीस येत आहेत. काही माणसं बाहेरून मागवण्यात आली होती, मशिदीमध्ये दगडाचा खच होता, या गोष्टी आता बाहेर होता येत आहेत. म्हणजेच तिथे दंगल घडवायची असा हा सगळा बेत होता. हा जो कोण मुल्ला तौकीर आहे, हा तौकीर इथे अनधिकृत बांधकाम करून बसलेला आहे आणि त्याला तर आपला वैयक्तिक स्वार्थ साधायचा होताच, पण त्याही पेक्षा हा तौकीर कुठल्या तरी आंतरराष्ट्रीय कटाचा भाग होता हे आता हळूहळू उघडकीस येत आहे. ही घटना उत्तर प्रदेशात झाली, तशीच घटना महाराष्ट्रात झाली. महाराष्ट्रात अहिल्यानगरमध्ये अशा पद्धतीने I love Mohammed वरून मुस्लिम जमाव रस्त्यावर आला. रस्त्यात I love Mohammed अशी मोठी रांगोळी काढली गेली होती आणि आमच्या प्रेषिताचं नाव रस्त्यावर का असं म्हणत त्यांनी त्या जमावाने तिथे ठिय्या केला, रस्ता रोको आंदोलन केलं. इथेही दंगल घडवण्याचा बेत होता, कारण ज्याने कोणी अशी रांगोळी काढली त्याला अटक झाली, पकडण्यात आलं. पोलिसांनी सांगितलं की त्याला पकडलंय, तरीही जमाव हट हटायच्या हटायचं नाव घेत नव्हता आणि तिथेच ठिय्या धरून बसला होता. सरते शेवटी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि तो लाठीचार्ज योग्य कसा आहे हे devendrafadnavis यांनी स्पष्ट केलं. आता एक घटना उत्तर प्रदेशात घडते, त्याला प्रचंड मोठी प्रसिद्धी दिली जा मिळते मित्रांनो. बघा, अजूनही मीडियामध्ये उत्तर प्रदेशची घटना ही तुम्हाला दिसेल, पण महाराष्ट्रात अहिल्यानगरमध्ये जे झालं त्याला अजिबात प्रसिद्धी नाही. मीडिया आता त्याच्या बातम्याही दाखवत नाही. पोलिसांनी कोणाला ताब्यात घेतलं, त्याचं नाव काय, गाव काय, हे कोणीही सांगत नाहीये. सगळं लपवलं जात आहे आणि इथे त्या बातमीत फार मोठा मतितार्थ लपलाय हे निश्चित होतं. कारण अहिल्यानगर म्हणजे एकतर उत्तर प्रदेश आणि दुसरं अहिल्यानगर मध्ये कुठे असं काही झाल्याचं कळत नाहीये, समजत नाहीये. केवळ उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राला टार्गेट केलं का, हाही प्रश्न त्यातून निर्माण होतो. कारण उत्तर प्रदेशात जे झालं ते प्रचंड मोठं होतं, त्याचे धागेदोरे आता पाकिस्तानपर्यंत जात आहेत हे लक्षात घ्या. आणि इकडे महाराष्ट्रात त्याचा तपास सुरू आहे, पण शांतता आहे, कोणीही मीडिया त्याच्याबद्दल एक अवाक्षर काढत नाही. आता हे अचानक कसं झालं, I love Mohammed ह्याच्या हे बाहेर अचानक कसं आलं? जगभरात कुठेही नाहीये, केवळ भारतात सुरू झालेलं आहे. पहिली ठिणगी उत्तर प्रदेशात, दुसरी महाराष्ट्रात. काय आहे याच्या मागे मंडळी? याच्या मागे गजवा-ए-हिंद आहे. गजवा-ए-हिंद म्हणजे संपूर्ण हिंदुस्तान हा इस्लाम राष्ट्र करून टाकायचं, मुस्लिम राष्ट्र करून टाकायचं, ही पाकिस्तानची योजना. आणि त्या योजनेला इकडचे भारतातले नतद्रष्ट मुस्लिम हे पाठिंबा देत आहेत. आणि त्या अंतर्गत ही I love Mohammed ही जी हे जे काही आंदोलन सुरू आहे हे त्याचा एक भाग आहे का? तर ही गोष्ट हळूहळू आता पुढे येते. भारतामध्ये मुस्लिम पॉप्युलेशन किती आहे? आता अगोदरची जी जी जनगणना झाली त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की पंचवीस एक टक्के आहे, पण त्यानंतर पुन्हा जनगणना झालेली नाहीये. मला वाटतं एकोणीसच्या अगोदर झालेली आहे, त्यानंतर पुन्हा जनगणना झालेली नाहीये. ती मग बहुतेक सव्वीस सत्तावीस ला होईल असं म्हटलं जातंय. आता लक्षात घ्या, या दरम्यानच्या काळात मुस्लिम पॉप्युलेशन किती वाढलं हा प्रश्न आपल्या तुम्हा मला क्वचितच पडला असेल, पण ज्यांना गजवा-ए-हिंद करायचं आहे ना त्यांना पडलेला आहे. आणि मग अशी पॉकेट्स निवडायची की तिथे असं काही झाल्यावर रस्त्यावर किती लोक येतात.
रस्त्यावर किती लोक येतात याचा अंदाज घ्यायचा आणि त्यानंतर पुढचं प्लॅनिंग करायचं, असा हा भाग या गजवा-ए-हिंदचा आहे. आणि त्यानुसार हे सगळं सुरू आहे का? शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो, शक्यता नाकारता येत नाही, कारण ज्या पद्धतीने या दोन घटना झालेल्या आहेत, पहिलं उत्तर प्रदेशात करून बघितलं, बरेलीमध्ये करून बघितलं, अर्थात मुस्लिम डॉमिनेटेड एरिया आहे, पण तिथेही मुख्यमंत्रीपदी yogiadityanath असताना किती मुस्लिम पॉप्युलेशन, मुस्लिम तरुण रस्त्यावर येतात हे जाणून घ्यायचं होतं. आणि त्यासाठी तौकीरला एक खेळणं बनवण्यात आलं. अर्थात तौकीरचा वैयक्तिक स्वार्थ होता, तिकडे त्याची अनधिकृत बांधकामं ती त्याला त्याचं संरक्षण करायचं होतं आणि त्यामुळे तौकीर, मुल्ला तौकीर याने ते सगळं घडून आणलं. मग महाराष्ट्राचं काय मित्रांनो, तर महाराष्ट्रात देखील अहिल्यानगर हा जो तिकडचा जो मुस्लिम भाग आहे हा बीड वगैरे त्यांना जवळचा भाग आहे आणि तिथे म्हणजे मराठवाड्याचा जवळचा भाग आहे असं म्हटलं जातं. संभाजीनगर आणि अहिल्यानगर या हायवेवर ते झालेलं आहे. मग तिथे मुस्लिम पॉप्युलेशन किती रस्त्यावर येतं यासाठी हा एक ट्रॅप लावलेला होता. अर्थात फडणवीस असतील किंवा yogiadityanath असतील, त्यांनी त्यांचा पार्श्वभाग सुचवला, तो काही कोणी नाकारू शकत नाही, पण फडणवीसच आणि योगी आदित्यनाथच याच्यामध्ये लक्ष होते का? आणि जर लक्ष होते तर का होते? मंडळी लक्षात घ्या, गजवा-ए-हिंद लगेच होणार नाहीये. त्यांचं टार्गेट आहे दोन हजार पंचेचाळीस पर्यंत आणि तिथपर्यंत yogiadityanath किंवा devendrafadnavis हे दिल्लीच्या राजकारणात असणार आहेत. मोदी कदाचित निवृत्त झालेले असतील, amitshah यांच्यापेक्षा फडणवीस आणि yogiadityanath हे सध्या लोकप्रिय आहेत, पुढचे पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. अशा वेळेस या दोन नेत्यांची प्रतिमा डागाळायची, जेणेकरून ज्या वेळेस गजवा-ए-हिंद साठी अतितटीची लढाई होईल त्यावेळेस पंतप्रधान म्हणून हे दोघं नसतील आणि त्यासाठी फडणवीस आणि yogiadityanath यांच्याच राज्यांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. अर्थात हे दोन मुख्यमंत्री तितकेच सक्षम आहेत आणि त्यामुळे त्यांनी याची याचं लोण इतर भागात पसरू दिलं नाही, त्यांनी धडाधड कारवाई केली आणि जे I love Mohammed म्हणून रस्त्यावर आले होते त्यांचे पार्श्वभाग सुजवले.
सुजवून टाकले. पण हा सगळा आंतरराष्ट्रीय कट आहे यात शंका आता उरत नाहीये. आणि फडणवीस yogiadityanath यांनाच लक्ष्य करण्यात आलेलं आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की ही मंडळी किती पुढचा विचार करतायत, किती पुढचा विचार करतायत बघा. त्यांनाही कळतं मोदी अजून एक पाच दहा वर्षांनी रिटायर होतील आणि त्यानंतर भारताचं नेतृत्व आयदर yogiadityanath किंवा devendrafadnavis यांच्याकडे येऊ शकतं. मग अशा वेळेस या दोन नेत्यांना बदनाम आतापासूनच केलं, आताच केलं तर पुढचं गजवा-ए-हिंदचं स्वप्न सोपं जाईल इथपर्यंत हे पोचले. आणि म्हणून यांना वेळीच रोखणं आवश्यक आहे आणि ते रोखण्याचं काम yogiadityanath आणि devendrafadnavis यांनी केलंय. पण इमॅजिन करा, जर उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री yogiadityanath नसते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis नसते तर असो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.